वीकेंड आला म्हटलं की हॉटेलमध्ये जायची इच्छा होते किंवा हॉटेलचं काहीतरी खायची इच्छा असते, पण हॉटेलमध्ये न जाता घरच्या घरी मी आज मस्त असा हॉटेलसारखा मेनू बनवलेला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे मी 3 कांदे घेतलेत, 2 टोमॅटो घेतलेले आहेत. कांद्याचं टरफल काढून ते मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता हे कांदे आपल्याला मोठे मोठे कट करून घ्यायचे आहेत, अगदी बारीक कट करत बसायची गरज नाही आहे. टोमॅटो पण एकदम मोठे मोठे मी इथे कट करून घेते. आज मी इथे हॉटेल स्टाईल मस्त अप्रतिम चवीची अशी पनीरची भाजी बनवतीये. बऱ्याचदा आपण पनीरची भाजी घरी बनवतो पण ती हॉटेलची चव त्याला अजिबात येत नाही. तर इथे मी एकदम साध्या सोप्या पद्धतीने कुठलाही तामझाम न करता ही भाजी आज मी बनवतीये. या भाजीची ग्रेव्ही आपण कुकरमध्ये बनवतोय. इथे मी कुकर घेतलाय, यामध्ये कट केलेला टोमॅटो आणि कांदा घालायचा आहे. 7 ते 8 लसणाच्या कुड्या घालायच्या आहेत, एक मोठा आल्याचा तुकडा घालायचा आहे, कट करून घातला तरी चालेल. 4-5 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, याची पण चव यामध्ये असलीच पाहिजे. 4-5 बदाम आणि 7-8 काजू यामध्ये घातलेत मी. 3 वेलची घालायची आहेत, 2-3 लवंग घातलेले आहेत यामध्ये मी आणि पाव चमचा काळी मिरे घातलेत, एक तमालपत्र घालायचं आहे. अर्धा छोटा चमचा साखर घालायची, अगदी जास्त नाही, फक्त या सगळ्याची चव बॅलन्स होण्यासाठी फक्त अर्धा छोटा चमचा साखर आणि अर्धा छोटा चमचा मी यामध्ये मीठ घातलं आहे. आता हे सगळं शिजेल इतपतच फक्त आपल्याला पाणी घालायचं आहे. अर्धा कप फक्त मी पाणी यामध्ये घातलं आहे. आता याला झाकण लावायचं आणि हाय हीटवरती 3 ते 4 शिट्ट्या याच्या करून घ्यायच्या आहेत. याच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत इथे मी कणिक मळून घेते. मस्त असं चौकोनी मी पराठे याचे बनवते, प्लेन साधे पराठे. यामध्ये चवीनुसार मीठ घातलंय मी. मीठ या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं पहिल्यांदा. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून छान याची मऊसूत अशी कणिक मळून घ्यायची आहे. खूप जास्त याला मी मळत बसत नाही, कारण बाकीची तयारी होईपर्यंत कणिक छान भिजली जाते तेवढ्या वेळात. कणकेवरती काहीतरी झाकून बाकीची तयारी होईपर्यंत मी ती बाजूला ठेवतीये. आता या थाळीमध्ये मस्त असा चटपटीत मी कांदा बनवते किंवा इन्स्टंट कांद्याचं लोणचं तुम्ही याला म्हणू शकता, कारण ते चटपटीत असं लागतं. कांदा मी लांब लांब पातळ कट करून घेतलाय. 2-3 मिरच्या देखील मी इथे उभ्या कट करून घेतलेल्या आहेत. कुकर झालाय, त्यातली वाफ निघून गेली आहे. आता याचं झाकण उघडायचं. यातला मसाला छान असा शिजला गेलाय. हे आता आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. थंड होण्यासाठी फार तर तुम्ही ते प्लेटमध्ये देखील काढून घेऊ शकता, म्हणजे ते पटकन थंड होईल. इथे आपण जो कांदा कट करून घेतलाय तो हाताने आपल्याला असा थोडा सुट्टा करून घ्यायचा आहे. यामध्ये मी अर्धा चमचा चाट मसाला घातलाय, अर्धा चमचा लाल तिखट, हळद घालायची आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. आता इथे मी गरम तेल घेतलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घातलेत, थोडंसं हिंग घालायचं आहे गरम तेलामध्ये आणि हे गरम तेल आपल्याला जो आत्ता आपण मसाला घातला यामध्ये त्याच्यावरती घालायचं आहे.
हे सगळं मी मिक्स करून घेते. तुमच्याकडे जर चाट मसाला नसेल तर अर्धा लिंबाचा रस तुम्ही यामध्ये घालू शकता. मस्त चटपटीत असा कांदा तोंडी लावण्यासाठी तयार आहे. किंवा तुम्ही याला इन्स्टंट असं कांद्याचं लोणचं म्हणू शकता, कारण त्याची चव तशीच चटपटीत अशी छान लागते. हे मी आता बाजूला ठेवते. थंड झालेला मसाला मी इथे प्लेटमध्ये पूर्ण थंड करून घेतला आहे. हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे आणि त्यातलं मी तमालपत्र बाजूला काढून ठेवलं आहे. त्यातला फ्लेवर यामध्ये उतरला आहे. अजून त्यामध्ये मिक्सरमध्ये घातलं तर ते खूप उग्र होईल, त्यामुळे तमालपत्र मी काढून टाकलं आहे आणि बाकीचा सगळा मसाला मी इथे वाटून घेते. पाणी न घालता जसा आहे तसाच मी हा मसाला वाटून घेतला. एकदम छान बारीक असा वाटला आहे. आता हा मसाला एका गाळणीमध्ये घालायचा आहे आणि हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे, कारण यामध्ये जे आपण काही खडे मसाले वापरलेत त्याचे मोठे मोठे कण असतात, ते बाजूला निघण्यासाठी मी हे गाळून घेते. आणि गाळून घेतल्यामुळे जी आपल्याला ग्रेव्ही मिळणार आहे ती छान मखमली सॉफ्ट अशी होते. याचे जे काही मोठे कण आहेत ते मी बाजूला काढते. ग्रेव्ही तयार झाली. आता इथे मी पनीर बनवायला घेते. त्यासाठी 200 ग्रॅम पनीर मी घेतलेलं आहे. हे आपल्याला हवं त्या साईजमध्ये, हवं त्या शेपमध्ये कट करून घ्यायचं आहे. इथे मी याला थोडासा त्रिकोणी शेप देते, म्हणजे ते दिसायला देखील छान दिसतं नेहमीपेक्षा. पनीर इथे मी कट करून घेतलं आहे. आता ग्रेव्ही बनवण्यासाठी पॅन गरम व्हायला ठेवते मी. त्यामध्ये फक्त एक मोठा चमचा तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये एक मोठा क्यूब बटरचा घालायचा आहे. बटरमुळे ग्रेव्हीला छान चव येते. हवं तर तुम्ही फक्त तेलात किंवा फक्त बटरमध्ये देखील बनवू शकता. पाव छोटा चमचा यामध्ये मी हळद घातली आहे. गॅस अगदी लो हीटवरती ठेवायचा आहे. अर्धा ते 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे. तेल किंवा बटर खूप जास्त गरम करायचं नाही, नाहीतर हे मसाले आहेत ते करपू शकतात. अगदी थोडंसं परतून घेतल्यानंतर यामध्ये कट केलेलं पनीर घालायचं आहे. गॅस मी अजूनही लो हीटवरतीच ठेवला आहे. हे पनीर यामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. बरेच जण पनीर तेलामध्ये फ्राय करून मग ते ग्रेव्हीमध्ये वापरतात, तसं केलं तरी चालेल, पण हे असं केल्यामुळे पनीरला जी एक तिखट मिठाची चव आहे ती यामध्ये छान येते. त्यामुळे या मसाल्यामध्ये सुरुवातीला मी थोडंसं हे पनीर परतून घेते. यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे आणि अर्धा चमचा मीठ घालते. मीठ पनीरला देखील लागलं पाहिजे, त्यामुळे मी यामध्ये घालते. सुरुवातीला कुकरमध्ये मसाले शिजवून घेत असताना त्यामध्ये पण आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे मिठाचा वापर जपून किंवा टेस्ट करून तुम्ही करू शकता. हे आता थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे, जास्त परतायचं नाही, पनीरचे थोडेसे तुकडे पडू शकतात. मीठ मसाले याला लागल्यानंतर यामध्ये बनवलेली ग्रेव्ही घालायची आहे. पूर्ण सगळी ग्रेव्ही यामध्ये मी पुसून घालते, अजिबात ही ग्रेव्ही वाया घालवत नाही आहे. सगळी ग्रेव्ही यामध्ये मी घातल्यानंतर अजूनही गॅस लो हीटवरतीच ठेवला आहे. हा मसाला यामध्ये सगळा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे.
कुकरमध्ये मसाला शिजवून जे पाणी शिल्लक राहिलं होतं त्या पाण्याचा वापर मी इथे करते. ग्रेव्ही तुम्हाला कितपत दाटसर कितपत सैलसर हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी वापरायचं आहे आणि याला जे काही पाणी लागेल ते सुरुवातीला मसाला शिजवून जे शिल्लक राहिलं आहे कुकरमध्ये तेच पाणी मी इथे वापरते आहे. सगळे फ्लेवर असलेलं ते पाणी आहे, त्यामुळे ते पाणी फेकून न देता यामध्ये वापर करायचा आहे त्याचा. आता ही ग्रेव्ही आपल्याला एक 5 ते 7 मिनिटे शिजवून द्यायची आहे. जास्त याला शिजवायची गरज नाही आहे. झाकण ठेवलं मी आणि गॅस लो हीट करून हे मी आता शिजवून देते आहे. 5 मिनिटे मी हे शिजवून घेतलं आहे. अप्रतिम या सगळ्या मसाल्यांचा सुवास येतोय आणि ग्रेव्ही तुम्ही इथे पाहू शकताय, एकदम मखमली अशी ही ग्रेव्ही तयार झाली आहे आणि अगदी हॉटेल स्टाईल हे पनीर बनवून तयार होतं. वरून शेवटी मी कसुरी मेथी घालते. एकदा तरी मी सांगतेय म्हणून या पद्धतीने पनीर बनवून बघा आणि बनवून मला सांगा की कसं झालं ते. पनीर तयार झालंय ते मी बाजूला ठेवलंय. आता मस्त असे पराठे मी बनवतेय, चौकोनी म्हणजे चौकोनी चपाती बनवतेय. पहिल्यांदा थोडीशी चपाती लाटून घेतली, त्याला तेल लावतेय मी. तेल लावून त्याच्यावरती थोडंसं गहूपीठ टाकलं आणि अशा पद्धतीने त्याचा फोल्ड करून घेतला. मस्त भरपूर लेयर्सची ही चपाती तयार होते आणि चौकोनीच असा मी याचा पराठा लाटून घेतेय. चौकोनी मला शेप एवढा जमला नाही, त्यामुळे तो मी साईडने थोडासा कट करून घेणार आहे नंतर. नेहमीच्या चपातीपेक्षा थोडं वेगळं असेल तर खायला देखील मजा येते, असं मी याला चौकोनी शेप दिलाय. आता हे मी शेकून घेते दोन्ही बाजूनी. चपाती भाजतो त्याच पद्धतीने मी हे भाजून घेते, दोन्ही बाजूला तेल लावून. पण भरपूर लेयर्स असलेली मस्त अशी ही चौकोनी चपाती तयार होते किंवा याला पराठा आपण म्हणू शकतो. बऱ्यापैकी आपण पनीरची भाजी किंवा ग्रेव्ही करायची असेल तर कांदा टोमॅटो तेलावरती परतून मग तो बारीक करून त्याचा मसाला बनवतो, पण तसं न करता या पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने बिना तामझाम झटपट अशी ही पनीरची ग्रेव्ही किंवा पनीरची भाजी एकदा बनवून बघा, अप्रतिम अशी होते. जोडीला मस्त चटपटीत असा कांदा आणि भरपूर लेयर्सची चपाती. हा माझा हॉटेल स्टाईल बेत तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, Subscribe करा. धन्यवाद.